नमस्कार, मी हरिदास चरवड. सर्व बंधू भगिनींना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. दीपावली म्हटलं की आनंदाचा क्षण आणि त्या दिवसामध्ये आपण सर्वजण आनंदित असतो. प्रत्येक दिवसाला आपण एक दिवा हलावत असतो आणि प्रत्येक दिव्याप्रमाणे त्या दिवसाचं महत्त्वसुद्धा त्या प्रमाणामध्ये असतं. वसुबारस, धनत्रयोदशी, भाऊबीज, मला वाटतं ह्या सर्व दिव्यांच्या प्रमाणे आपलं जीवन जे आहे ते प्रज्वलित व्हावं आणि आपल्या जीवनामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आनंदाचे क्षण हे भरभरून यावे. आपल्या या कुटुंबामधील प्रत्येक व्यक्तीला उत्तम आरोग्य लाभावं, आनंद हा भरभरून राहावा, अशा सदिच्छा आणि शुभेच्छा मी व्यक्त करतो. आपण दिलेल्या शुभ आशीर्वादाप्रमाणेच मी या भागामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये काम करू शकलो आणि मला वाटतं हेच जे आशीर्वाद जे आहे ते भविष्य काळामध्ये सुद्धा माझ्याबरोबर राहावेत अशी विनंती आपणा सर्वांना निश्चितपणे करतो. पुनश्च एकदा आपणा सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय श्रीराम.